नमस्कार, आर्ट ऑफ cooking मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. विदर्भामध्ये रोडगे खूप प्रसिद्ध आहे. धार्मिक स्थळी विदर्भामध्ये रोडग्यांच्या पंक्तीसुद्धा होतात. लांबून लांबून लोक जेवण करायला सुद्धा येतात आणि शेतामध्ये सुद्धा लोक रोडग्यांचं जेवण ठेवतात. विदर्भातील रोडगे हा सर्वांचाच आवडता मेनू आहे. रोडग्यांसोबत वरण, भात, वांग्याची भाजी किंवा कांद्याची भाजी हा विदर्भातील खास मेनू आहे. त्याचबरोबर रोडग्यांसोबत गूळसुद्धा वाढला जातो. गूळ खाल्ल्यामुळे जेवण पचायला मदत होते आणि या जेवणासोबत तुपाची धार. अशा प्रकारे विदर्भातील हा मस्त बेत तयार होतो. चला तर पारंपरिक पद्धतीने घरच्या घरी रोडगे कसे बनवायचे हे आज येथे मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला माझ्या मिस्टरांनी खूप मदत केलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण येथे गव्हाची जाडी कणिक दळून आणलेली आहे. यामध्ये आपण कुठलंही धान्य दळून आणलेलं नाही, यामध्ये फक्त आपण गहू दळून आणलेले आहे. फक्त आपण रोडगे बनवण्यासाठी हे पीठ दळून आणलेलं आहे. येथे मी हे पीठ गाळून घेतलेलं आहे. रोडगे बनवण्यासाठी आपल्याला पीठ हे जाडच दळून आणायचं आहे. आपण रोडगे बनवण्यासाठी पीठ हे बारीक वापरलं तर रोडगे हे चिकट होतात आणि खायला चांगले लागत नाही. येथे मी 1 किलो पिठाचे रोडगे बनवणार आहे. त्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा मीठ लागणार आहे. नेहमीपेक्षा आपल्याला रोडग्यांमध्ये मीठ जरा जास्त वापरायचं आहे. यामध्ये आपण 1.5 चमचा जिरं घालून घेऊ. यामध्ये आपण जिरं कुटून घातलं तरी सुद्धा चालेल. आता आपण यामध्ये 3 ते 4 चमचे पांढरे तीळ घालून घेणार आहे. तर येथे मी 2 चमचे ओवा घेतलेला आहे, तो हाताने कुचकरून आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. रोडगे बनवत असताना यामध्ये आपण ओवा घातला तर रोडग्याला छान चव येते. आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊ. येथे मी तेल हे थंडच वापरलेलं आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट आपण हे सर्व जिन्नस पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण नेहमी चपाती बनवण्यासाठी जसा गोळा बनवतो त्याच्यापेक्षा सुद्धा आपल्याला हा गोळा घट्ट बनवून घ्यायचा आहे. हे पीठ मळत असताना आपल्याला यामध्ये अंदाज घेऊनच हे पीठ मळायचं आहे. हे पीठ मळायला थोडं जड जाते, तर तुम्ही घरातील दुसऱ्या कोणाची सुद्धा मदत घेऊ शकता हे पीठ मळण्यासाठी. आणि रोडगे बनवायचं प्रमाण हे कमी असेल तर तुम्ही इझिली हे पीठ मळू शकता. तर येथे आपण रोडगे बनवण्यासाठी 1 किलो पीठ मोजून घेतलेलं आहे. 1 किलो पिठाच्या अंदाजाने 9 ते 10 लोक आरामशीर जेवण करू शकतात. अशा प्रकारे आपल्याला घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली कणिक येथे मळून झालेली आहे. आता आपण मळून घेतलेला कणकेचा गोळा 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून देऊ, म्हणजे ही कणिक छान मुरेल आणि नरम होईल.
कणिक मुरते तोपर्यंत आपण रोडगे भाजण्याची तयारी करू. तर आता आपण हे रोडगे मोकळे मैदानामध्ये भाजणार आहे. गावाकडे ह्या गवऱ्या खूप मिळतात, पण शहरामध्ये ह्या गवऱ्या मिळत नाही. तर या सर्व गवऱ्या मी विकत आणलेल्या आहे. साधारणतः एक गौरी मला 10 रुपयाला मिळालेली आहे. तर या गौरीचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. गवऱ्यांचे असे तुकडे केल्यामुळे लवकर गवऱ्या पेटतात आणि लवकर राख तयार होते. या गवऱ्यांमध्ये मध्ये मध्ये कागद टाकून किंवा बारीक काड्या टाकून आपल्याला हे पेटवून घ्यायचं आहे. तर येथे मी ह्या गवऱ्या जमिनीवरतीच ठेवलेल्या आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही लोखंडी टोपल्यामध्ये सुद्धा ह्या गवऱ्या पेटवू शकता. रोडगे बनवण्यासाठी तुम्ही जास्त लोक असाल तर तुम्ही गवऱ्या आधी पेटवून ठेवू शकता. रोडगे बनवण्यासाठी तुम्ही एकटे असाल तर रोडगे झाल्यानंतरच तुम्ही गवऱ्या पेटवून घ्या, नाहीतर गवऱ्या विझून जातात आणि राख ही थंड होऊन जाते. तर येथे आम्ही 3-4 लोक आहे, त्यामुळे आम्ही गवऱ्या लवकर पेटवून घेतलेल्या आहे. तर येथे हे सर्वजण गवऱ्या जळवत आहे, तोपर्यंत मी आतमध्ये जाऊन रोडगे तयार करून घेणार आहे. येथे आपला कणकेचा गोळा नरम झालेला आहे. यातील आपण थोडा कणकेचा गोळा काढून पोळपाटावरती नरम करून घेऊ. या कणकेच्या गोळ्याला थोडं तेल लावून आपण हा गोळा व्यवस्थित नरम करून घेऊ. रोडगे हा विदर्भातील सर्व लोकांचा आवडीचा मेनू आहे. रोडगे खायला किंवा रोडगे बनवायला कोणीसुद्धा नाही म्हणत नाही. रोडगे खायला खूप छान लागतात, त्यामुळे कोणीही रोडगे बनवायला नाही म्हणू शकत नाही. हे रोडगे खाऊन पोट तर भरते पण मन भरत नाही असे हे रोडगे आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे रोडगे करून बघा, तुम्हाला सुद्धा रोडगे नक्की आवडतील. तर येथे आपण कणकेच्या गोळ्याची अशी लांब लाटी तयार करून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूने गोळ्याला जो रखरखता भाग आहे तो आपण काढून घेणार आहे आणि ही लाटी आपण अशी लांब लाटून घ्यायची आहे. हे पीठ आपण मळताना थोडं कडकच मळलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जोर लावूनच ही लाटी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची आहे. आपल्याला ही लाटी थोडी पातळ करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण लाटी ही लांब लाटून घेतलेली आहे आणि यावरती आपण थोडं तेल लावून घेणार आहे. तर रोडगा बनवताना आपल्याला तेलाचा वापर जरा जास्तच करायचा आहे. तर ह्या लाटीला आपण 3 वेळेस फोल्ड करून घेणार आहे आणि शेवटी आपण जेव्हा लाटी फोल्ड करू तेव्हा आपल्याला हे लाटीची बाजू व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे. लाटीची जी शेवटची बाजू आहे ती आपल्याला व्यवस्थित हाताने बंद करून घ्यायची आहे आणि हाताने आपल्याला रोडग्याच्या चारी बाजू व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे आणि बोटाने दाबून दाबून आपल्याला हा व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे आणि हाताने आपल्याला हा व्यवस्थित गोल शेप करून घ्यायचा आहे. मस्त हाताने दाबून दाबून आपण या रोडग्याला गोल शेप करून घेऊ. तुम्ही बघू शकता वरचं पूर्ण गोल तोंड व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि पोळपाटावर ठेवून आपण हलक्या हाताने त्याला व्यवस्थित गोल करून घेऊ.
या रोडग्याला पोळपाटावर दाबायची अजिबात गरज नाही. असं केल्यामुळे आपला रोडगा आतून आणि बाहेरून असा मस्त होणार आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त आपला रोडगा येथे तयार झालेला आहे. तर येथे आपला एक रोडगा तयार करून झालेला आहे. परत तुम्हाला मी एक रोडगा तयार करून दाखवते. कणकेचा गोळा आपण येथे चांगला नरम करून घेतलेला आहे आणि त्याची लांब अशी लाटी तयार करून घेतलेली आहे. आणि ही लाटी आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित पातळ करून घ्यायची आहे. आपण रोडग्याचं पीठ हे थोडं कडकच भिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे आपले रोडगे हे चिकट होत नाही. लाटून घेतलेल्या लाटीला आपल्याला चांगल्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. या लाटीला तेल लावल्यानंतर आपण परत या लाटीला 3 फोल्ड करून घेणार आहे. फोल्ड करून घेतलेल्या लाटीची आपल्याला शेवटची बाजू व्यवस्थित बोटाने बंद करून घ्यायची आहे आणि या रोडग्याच्या सर्व बाजू आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आहे. आणि हाताने आपल्याला रोडग्याच्या चारी बाजू व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे आणि बोटाने दाबून दाबून आपल्याला हा व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे. मस्त हाताने दाबून दाबून आपण या रोडग्याला गोल शेप करून घेऊ. तुम्ही बघू शकता वरचं पूर्ण गोल तोंड व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. कोळपाटावर किंवा हातावर आपण याला हलक्या हाताने व्यवस्थित गोल करून घेऊ. तर कुठेही आपल्या रोडग्याला क्रॅक वगैरे गेलेली नाही आहे. अशा प्रकारे मी येथे सर्व रोडगे पटकन बनवून घेणार आहे. अशा प्रकारे येथे मी सर्व रोडगे बनवून घेतलेले आहे. चला तर आता आपण हे सर्व रोडगे शेकून घेऊ. तर येथे आपल्या गवऱ्या छान पेटलेल्या आहे. आता आपण यावरती रोडगे भाजून घेऊ. 2-3 मिनिट झाल्यानंतर आपण हे रोडगे पलटून घेऊ. जास्त वेळ न ठेवता आपल्याला रोडगे पलटून घ्यायचे आहे. सुरुवातीला विस्तव जास्त असल्यामुळे आपल्याला रोडगे लवकर पलटून घ्यावे लागले. आता विस्तव थोडा कमी झालेला आहे, त्यामुळे आपल्याला हे 5-6 मिनिट रोडगे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. रोडगे बनवायला खूप सोपे आहे, पण रोडगे भाजण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. रोडगे भाजत असताना हाताला चटके लागतात आणि डोळ्यामध्ये सुद्धा धूर जातो, पण हे रोडगे खायला सुद्धा तसेच छान लागतात. असे भाजलेले रोडगे खायचे आहे तर थोडी मेहनत तर घ्यावीच लागेल. अलटून पलटून आपल्याला हे रोडगे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. रोडगे बनवायला खूप सोपे आहे, पण रोडगे भाजण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. तुम्ही बघू शकता आपले रोडगे छान भाजून झालेले आहे. आता या गवऱ्यामधील विस्तव खूप कमी झालेला आहे. आता आपण हे रोडगे 5-6 मिनिटांसाठी या राखेमध्ये दाबून ठेवणार आहे.
तर येथे ही राख थोडी गरमच आहे, तर या राखेमध्ये आपले रोडगे छान भाजले जातील.
आणि अशा प्रकारे आपण रोडगे राखेमध्ये भाजले तर आपले रोडगे कच्चे राहत नाही आणि हे रोडगे मऊ आणि खुसखुशीत होतात.
ही राख खूप थंड झाल्यानंतरच आपल्याला रोडगे राखीमध्ये दाबायचे आहे. 5 ते 6 मिनिट झाल्यानंतर आपण राखीमधून रोडगे बाहेर काढून घेऊ.
तुम्ही बघू शकता आपले सर्व रोडगे असे छान फुटलेले आहे.
हे रोडगे छान असे फुटले म्हणजे आपले रोडगे छान झालेले आहे.
आता आपण या रोडग्यावरील राख झटकून काढून घेऊ.
या रोडग्यांना जास्तच राख लागलेली असते, त्यामुळे आपल्याला हे रोडगे कापडाने पुसून घ्यायचे आहे. स्वच्छ कापडाने हे रोडगे 2-3 वेळेस पुसून घ्यायचे म्हणजे याची राख पूर्ण निघून जाते. रोडगे पुसून झाल्यानंतर आपण याला थोडं तूप लावून घेऊ. रोडग्याला थोडं तूप लावून घेतलं तर रोडगे हे नरम राहतात, पण याला छान सुगंधसुद्धा येतो. रोडगे गरम असल्यामुळे तूप लावत असताना हाताला चटके लागतात. काळजीपूर्वकच आपल्याला रोडग्याला तूप लावून घ्यायचं आहे. आणि या रोडग्यावरती आपण 5 मिनिट झाकण ठेवून देऊ. आता मी तुम्हाला येथे एक रोडगा फोडून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता आपले रोडगे किती छान झालेले आहे. रोडग्याला वरून छान पापुद्रा पण आलेला आहे आणि आतून सुद्धा खूप खुसखुशीत झालेले आहे. तर असे हे विदर्भ स्पेशल रोडगे बघून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. आणि याला लेअर सुद्धा खूप छान आलेले आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर विदर्भ स्पेशल रोडग्याची रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. हे रोडगे तुम्ही वरणासोबत आणि वांग्याच्या भाजीसोबत खाऊ शकता. या रोडग्यासोबत कांद्याची भाजीसुद्धा खूप छान लागते. कांद्याची भाजी शक्यतो उन्हाळ्यामध्येच बनवली जाते. कांद्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.